नमस्कार, सुरेखा's किचनमध्ये तुमच्या सर्वांचं मी स्वागत करते. एक मे आणि महाराष्ट्र दिनाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि महाराष्ट्र दिन स्पेशल आपण बनवणार आहोत mas vadi. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला mas vadi बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे चला बघूया.
काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. बंद गळ्यामंदी माझं मावना ग अंग, जीनच्या कापडामंदी दुनिया झाली कशी तंग. जो तो हाय राणी आपल्या धुंदीमधी दंग, माणसांनी माणसांचे सोडले का रंग. म्हाताऱ्याच्या धोतराची गाठ सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना. काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. हो पारी आली सरी गेली झाली त्याची तारी, पदव्यांच्या ढिगाऱ्यात पाटी राहिली कोरी. कॉलेजाच्या कट्ट्यावरती गर्दी झाली सारी, अपऱ्या चिपऱ्या कपड्यामंदी फिरती साऱ्या पोरी. हित म्हातारीच्या डोईवरला पदर हटना, काय सांगू राणी मला गाव सुटना. काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना.